जय हिंद. हजार वर्षापूर्वी विदेशी आक्रमकांनी भारतावर आक्रमण करून राज्य केले. राज्य करणाऱ्यांमध्ये लोधी वंश, खिलजी वंश, पुढे इसवी सन चौदाशे मध्ये मोगल भारतात आले. राजधानी होती दिल्ली. नंतर इसवी सन सोळाशे मध्ये ब्रिटिश व्यापार करण्यासाठी भारतात आले. पुढे शासक बनले. दिल्ली काबीज करणे त्यांचा मनसुबा होता. भारतात राज्य करणारे प्रत्येक राजे, महाराजे, सम्राट दिल्ली काबीज करण्याचे मनसुबे उराशी बाळगून होते. त्यात मराठी सुद्धा होते. दिल्ली ही सध्या भारताची राजधानी आहे. एक छोटंसं केंद्रशासित प्रदेश सुद्धा आहे आणि दिल्लीची राजधानी सुद्धा दिल्लीच आहे. पण कोणी हा विचार केला का की दिल्ली भारताची राजधानी का झाली आणि दिल्ली भारताची राजधानी कशी बनली? दिल्लीला भारताची राजधानी म्हणून कधी घोषित करण्यात आले? नवी दिल्लीच्या आधी भारताची राजधानी कोणती होती? यामागचा सर्व इतिहास या व्हिडिओमधून सविस्तर जाणून घेऊ. जय हिंद. तेरा फेब्रुवारी एकोणीसशे एकतीस रोजी दिल्लीला अधिकृतपणे भारताची राजधानी म्हणून घोषित करण्यात आले. भारताची राजधानी असलेल्या नवी दिल्लीचा पाया तत्कालीन सम्राट जॉर्ज पाचवा यांच्याद्वारे रचण्यात आला. दिल्लीला भारताची राजधानी करण्याचा प्रस्ताव एकोणीसशे अकराच्या दिल्ली दरबार कार्यक्रमात ठेवण्यात आला होता. शहराची वास्तुकला आणि नियोजन दोन British architect sir Herbert Baker आणि सर एडविन लुटियन यांच्याद्वारे बनवण्यात आली. तेरा फेब्रुवारी एकोणीसशे एकतीस रोजी व्हाईसरॉय लॉर्ड इरवाईन यांनी दिल्लीचे देशाची राजधानी म्हणून उद्घाटन केले. तेव्हापासून नवी दिल्ली भारत सरकारचे केंद्र बनले आणि देश चालवण्यासाठी आवश्यक सर्व शाखा दिल्लीमध्ये आहे. संसद, सर्वोच्च न्यायालय, शासन चालवण्यासाठी लागणारे सर्व कार्यालय दिल्लीमध्ये आहे. आता प्रश्न येतो, दिल्लीच्या आधी भारताची राजधानी कोणती होती? भारताची राजधानी दिल्ली होण्यापूर्वी एकोणीसशे अकरा पर्यंत कोलकाता ही देशाची राजधानी होती. तसेच यापूर्वी भारतावर राज्य केलेल्या अनेक साम्राज्यांमध्ये आर्थिक आणि राजकीय केंद्र दिल्ली होते. यापैकी काही उत्तम उदाहरणे म्हणजे दिल्ली सल्तनतमध्ये मुघलांच्या कारकिर्दीची सोळाशे एकोणपन्नास ते अठराशे सत्तावन्न पर्यंत दिल्ली मुघलांची राजधानी होती. इसवी सन सोळाशे मध्ये ब्रिटिश भारतात आल्यानंतर बऱ्याच गोष्टी बदलल्या. एकोणीसशेच्या सुरुवातीच्या काळात ब्रिटिश प्रशासनाने भारतीय साम्राज्याची राजधानी कलकत्त्याहून दिल्लीला हलवण्याचा विचार केला. कलकत्ता सोडून दिल्ली भारताची राजधानी बनवण्यासाठी मुख्य कारण म्हणजे दिल्लीचे भारताच्या नकाशात असलेले मध्यवर्ती स्थान. उलट कलकत्ता हे देशाच्या पूर्वेकडील किनारपट्टी भागात होते, तर दिल्ली उत्तरेकडील भागात होती. ब्रिटिश सरकारच्या म्हणण्यानुसार दिल्लीहून राज्य करणे सोपे आणि सोयीचे होते. दिल्ली राजधानी असेल तर तिथून ब्रिटिशांना राज्यकारभार चालवण्यासाठी सोयीचे ठरणार होते. सोबतच दिल्लीमध्ये मोठमोठ्या प्रमाणात ऐतिहासिक वास्तू आणि महल तयार होते, ते सुद्धा उपभोगता येईल म्हणून हा प्रस्ताव ब्रिटिश सरकारने मान्य केला.
आणि त्यानंतर बारा डिसेंबर एकोणीसशे अकरा रोजी दिल्ली दरबार दरम्यान तत्कालीन शासक जॉर्ज पंचम यांनी क्वीन मेरी बरोबर जाहीर केले की कोलकाता येथून भारताची राजधानी दिल्लीत हलवण्यात येईल. या घोषणेबरोबरच किंग्सवे कॅम्पच्या कोरेशन पार्कचे शिलान्यासही करण्यात आले. ते ब्रिटिश व्हाईसरॉयचे निवासस्थान होते. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत स्वतंत्र झाल्यानंतर भारत सरकारने राजधानी म्हणून दुसऱ्या शहराचा विचार केला नाही, कारण तोपर्यंत नवी दिल्लीचा विस्तार अनेक पटीने झाला होता. पुढे दिल्लीचा वेगाने विकास होत होता. स्वातंत्र्यानंतर दिल्ली भारताची राजधानी बनली. स्वातंत्र्य प्राप्तीनंतर तिचे महत्त्व अनेक पटीने वाढले आणि दिल्ली आता देशाची राजकीय, आर्थिक आणि सांस्कृतिक राजधानी आहे. दिल्ली शहराला एक मोठा राजकीय इतिहास आहे. दिल्लीत सध्या न विसरता येण्यासारखी अनेक ठिकाणे आहेत, जसे की कुतुब मिनार आणि त्याच्या जवळपासचा परिसर, तुगलकाबाद हुमायूनचा मकबरा आणि निजामुद्दीन अवलिया शहरशहाचा किल्ला, लाल किल्ला आणि जामा मस्जिद सुद्धा आहे. यामध्ये फिरोजशाह कोटला, सफदरजंग मकबरा, हौज खास आणि लोधी मकबरा, भारतीय संसद, सर्वोच्च न्यायालय यांचा समावेश आहे. सध्या दिल्ली हे भारताचं हृदय आहे. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद.